आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. बदलापूर मुलींवरील अत्याचार प्रकरणी आरोपी Akshay Shinde ला दफन करण्यात आलेल्या स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. स्मशानभूमीत पोलिसांचा मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली जाते. उल्हासनगरमध्ये अखेर Akshay Shindeचा मृतदेह दफन करण्यात आला आणि त्यानंतर मात्र आता इथे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेलेले आहेत. कोणतीही अनुचित प्रकार घडू नये, दुर्घटना घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली गेली. अधिक माहिती या संदर्भात घेऊयात. निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, संपूर्ण प्रकरण बघता अतिशय खबरदारी घेतली जाते, कारण न्यायालयानं सुद्धा कडक ताशेरे ओढलेले होते या संपूर्ण प्रकरणावरती, म्हणजे एन्काउंटरवरतीच. आता मात्र सीसीटीव्ही सुद्धा बसवले गेलेत जिथे दफन केलेलं आहे Akshay Shinde ला तिथे.
प्रज्ञा, आपण पाहिलं तर काल या भागातल्या स्थानिकांनी आणि शिवसेनेनं या ठिकाणी दफनविधी करण्यास तीव्र शब्दात विरोध दर्शवलेला होता आणि त्यानंतर स्थानिकांना, शिवसैनिकांना ताब्यात घेऊन पोलिसांनी या ठिकाणी दफनविधी केलेला होता. त्यामुळे हा सगळा विरोध लक्षात घेता या ठिकाणी जिथे दफन करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. शिवाय पोलिसांचा रात्रंदिवस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय दोन गाड्या पोलिसांच्या सध्या उभ्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नाईट लाईट सुद्धा लावण्यात आलेले आहे, जेणेकरून रात्रीच्या अंधारात येऊन कोणी काही अनुचित प्रकार करू नये आणि पोलिसांकडून पुरेशी खबरदारी या ठिकाणी घेतली जाते की कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
नक्कीच. मात्र त्याबरोबर आपण जर बघितलं तर हा विरोध जो आहे तो यापूर्वी सुद्धा होत होता, मात्र अखेर विरोध सगळा डावलून जो आहे तो दफनविधी झालेला आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सुद्धा यापूर्वीच सगळ्यांशी सल्लामसलत केलेली असेलच.
नक्कीच आपण पाहिलं तर राज्य सरकारनं ज्यावेळेस हायकोर्टामध्ये ग्वाही दिली होती की सोमवारपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीत त्याचा दफनविधी करू, कारण सुरुवातीला त्याच्या दफनविधीसाठी जागाच उपलब्ध होत नव्हती. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका यांची खरं तर जबाबदारी होती की जागा उपलब्ध करून देणं.
हम्म
बदलापूर पालिकेनं तशा काही जागांची यादी सुद्धा दिलेली होती, मात्र तिथे होणारा राजकीय विरोध पाहता अंबरनाथच्या जागेची चाचपणी करण्यात आली होती. तिथे सुद्धा विरोध झाल्यामुळे अखेर उल्हासनगरमध्ये Akshay Shindeचा दफनविधी करण्यात आला. या सगळ्यामध्ये पोलीस यंत्रणा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, कोर्ट असेल, राज्य सरकारचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी सल्लामसलत करूनच या जागेची निवड केली असावी आणि त्यानंतर अखेर उल्हासनगरमध्ये या जागेमध्ये Akshay Shinde यांचं दफन करण्यात आलंय.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद.